ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण TIT ची तयारी करतो आहे आणि झालेले प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. या ठिकाणी आज आपण विज्ञानाचे प्रश्न बघणार आहोत. बघा, विज्ञानाचं जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र सर्वच विषयांवर, सगळ्याच म्हणजे या उपघटकांवर प्रश्न तुम्हाला येत आहेत. मात्र आज आपला जीवशास्त्र स्पेशल हे सेशन घ्यायचं आहे. जीवशास्त्रावर जे प्रश्न तुम्हाला TIT ला विचारले गेले आहेत ते बघायचे, जेणेकरून तुम्हाला कळेल की काय करायचं आहे. विज्ञानाचे इतर लेक्चर सुद्धा मी कव्हर करणार आहे. abhyas कट्टा ॲप आहे. आपण जी नवीन बॅच सुरू केली ती रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपातली बॅच आहे. तुमचे लाईव्ह लेक्चर सुद्धा होतील, रेकॉर्डेड सेशन सुद्धा होतील. लाईव्ह बघता नाही आलं तर नंतर तुम्हाला ते रेकॉर्डेड स्वरूपात बघता येईल. आणि बॅच जॉईन केल्याबरोबर तुम्ही abhyas katta ॲपवर जेव्हा TIT ची बॅच जॉईन कराल तेव्हा तुम्हाला जॉईन केल्याबरोबर 1000 प्लस लेक्चर्स तुमच्या सिलेबसनुसार त्या ठिकाणी तुमचे ओपन होणार आहेत. लगेच तुम्हाला बघता येणार आहे. marathi असेल, English असेल, गणित बुद्धिमत्ता असेल किंवा इतर याच्या संदर्भातले स्पेशल TIT special lectures. बघा, पाण्यातील वनस्पतीचं उदाहरण कोणतं आहे? पाण्यातील आलेले प्रश्न आहे. तुम्हाला सुरुवात करताना किंवा रिव्हिजन सुरू करताना पहिली गोष्ट काय येतंय ते बघावं लागेल, त्या अनुषंगाने पुढे जावं लागेल. हायड्रिला, कॅक्टस, कडुलिंब वरीलपैकी एकही नाही. आता पाण्यातलं वनस्पतीचं उदाहरण पहिलं कट काय करणार तुम्ही? कडुलिंब, कॅक्टस. राहिला विषय हायड्रिलाचा. हायड्रिला ही पाण्यामधील वनस्पती आहे हे लक्षात ठेवावं लागेल. मी पुढे जातोय. खालीलपैकी मातीचं कोणतं संयोजन वनस्पतीच्या विकासासाठी उत्तम आहे? बघा, वनस्पतीचा चांगला विकास झाला पाहिजे यासाठी माती, तिचं संयोजन, मग त्यामध्ये माती, वाळू आणि खडी असली पाहिजे. बुरशी, चिकन माती आणि खडी असली पाहिजे. वाळू, बुरशी आणि खडी असली पाहिजे. बुरशी, वाळू आणि चिकन माती असली पाहिजे. कोणतं संयोजन आहे जे वनस्पतीच्या विकासासाठी उत्तम आहे? 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, मातीमध्ये जिला आपण मृदा म्हणतोय बुरशी असली पाहिजे, त्यामध्ये वाळूयुक्त काही घटक असले पाहिजे आणि त्यामध्ये चिकन माती असली पाहिजे. या तिन्ही गोष्टी असेल ना तर ती चांगली आहे, ती चांगली सुपीक आहे, वनस्पतीसाठी चांगली आहे असं आपल्याला म्हणता येतं. खालीलपैकी कोणते तत्व आहे जे प्रेरणा चक्रासह जोडले गेलेले नाही? बघा, प्रेरणा चक्र माहीत असलं पाहिजे. गरज, अन्न, प्रेरक, प्रोत्साहन आणि त्या चक्रामध्ये त्यांचा क्रम सुद्धा तुम्हाला माहीत असावा. त्याचे बेसिक लेक्चर मी घेतलेले आहेत, अजून मी काही लेक्चर अपलोड करणार आहे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, जे प्रेरणा चक्र आहे यामध्ये गरज आहे, यामध्ये प्रेरक आहे, यामध्ये प्रोत्साहन आहे, यामध्ये अन्न नाहीये. प्रेरणा चक्र कोणी मांडलं, त्यामध्ये आणखी कोणकोणते घटक आहेत सांगता आलं पाहिजे. बेसिक लेक्चर जे घेतलेले आहेत मी मानसशास्त्रावरचे, अध्यापन शास्त्रावरचे, ते बघावे लागतील तुम्हाला. त्याचे काही स्पेशल टेस्ट सुद्धा मी घेणार आहे. खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे?
बघा, अचूक जोडी. उत्पादक हिरण, बिबट्या याला आम्ही उत्पादक म्हणतोय. प्राथमिक उपभोक्ता, दुय्यम उपभोक्ता ज्याला आपण गवत म्हणतो आहे, आणि विघटन करणारा त्याला आम्ही जीवाणू म्हणतो आहे. चुकीची नाही, अचूक जोडी, बरोबर जोडी एकच आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बरोबर एकच जोडी आहे. बघा, उत्पादक हिरण बिबट्याला मी उत्पादक म्हणणार का? नाही. प्राथमिक उपभोक्ता अशी जोडी जमत नाही. दुय्यम उपभोक्त्यामध्ये गवत येईल का? नाही. बघा, आता ही गवत आहे ना, खरं म्हणजे उत्पादक मध्ये पाहिजे, इथे घोळ यांनी केलाय. हा, विघटन करणारे कोण आहेत? जीवाणू. हे बरोबर आहे, विघटन करणारे जीवाणू आहेत, माहित असलं पाहिजे. पुढे जातोय. आले एक देठ आहे, आले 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 म्हणजे अद्रक म्हणतो आपण त्याला, आले आणि मूळ नाही, कारण काय? त्याला देठ म्हणतो आम्ही, ती मूळ नाहीये. रिझन काय? आले एक देठ आहे, मूळ नाही, कारण काय? त्यात क्लोरोफिलचा अभाव आहे, त्यामध्ये नोड्स आणि इंटरनोड्स आहेत, ते मातीमध्ये आडव्या रीतीने वाढते, ते अन्न सामग्री साठवते. बघा, इंटरेस्टिंग आहे. देठ आहे ते, मूळ नाहीये. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. का? त्यामध्ये नोड्स आणि इंटरनोड्स आहेत, याचं उत्तर आहे. बघा, नोड्स आणि इंटरनोड्स त्यामध्ये आहे, त्यामुळे त्याला आपण देठ म्हणतो, मूळ म्हणत नाही. मानवी हृदय किती कप्प्यांचं असतं? तुम्हाला एका प्राण्याचे हृदयाचे कप्पे वारंवार विचारले जातात. मगरीच्या हृदयाचे कप्पे, प्रश्न आलाय अनेक वेळा, तुमचं पाठही असेल ते, मला उत्तर द्या. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मानवी हृदय 4 कप्प्याचं आहे हे आपलं माहिती आहे, पण मगरीचं हृदय किती कप्प्याचं? सॉरी, मानवी शरीरामध्ये कोणता सर्वात कठीण पदार्थ आहे? बघा, मानवी शरीरातलं म्हटलं असा आपण बघितला तर आपण हिऱ्याला सर्वात कठीण पदार्थ म्हणतो आपल्या सजीव सृष्टीमधला. पण आमच्या शरीराचा विचार केला, अस्थि, दंत कवच, दंती, नख सगळ्यात कठीण. बघा, 7 नंबरचा प्रश्न आहे, सगळ्यात कठीण काय? तुम्ही दररोज ते ब्रशने दात घासतायत तरी तुमचं ते नाही जाते, दाताचं कवच एवढं सहज निघत नाहीये. दंत कवच हा आहे ना सगळ्यात कठीण पदार्थ आहे मानवी शरीरात. मग आपले दात जे आहे त्या दाताने आपण काही खातोय, काहीतरी चावतोय, ते किती कठोर आहे, किती कठीण आहे हे तुमच्या लक्षात येईल लगेच. कोणता शरीराचा वेगळा अवयव आहे? बघा, वेगळा काय, वेगळे पण काय त्याच्यात? मूत्रपिंड, यकृत, मोठे आतडे, लाळ उत्पादक ग्रंथी, शरीराचा वेगळा अवयव कोणता? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, मूत्रपिंड, यकृत, मोठे आतडं, हे तिन्ही घटक जरा वेगळे, ग्रंथी वेगळे आहे. ग्रंथी हा विषय या तिघांपेक्षा वेगळा आहे. हे तिन्ही शरीरामध्ये वेगळ्या पद्धतीचं काम करतायत, प्रत्यक्ष दिसतायत. ग्रंथी या जरा लाळ उत्पादन तोंडामधल्या वेगळ्या स्वरूपाचं काम करतायत. परपोषित कशामध्ये विभाजित आहेत? बघा, परपोषित म्हणजे काय? दुसऱ्यावर अवलंबून असलेली, म्हणजे स्वतः स्वतःच अन्न नाही बनवू शकत. परपोषित, मांसभक्षक, शाकाहारी, सर्वभक्षक, परजीवी, वरील सर्व. बघा इंटरेस्टिंग आहे, चला उत्तर देता आलं पाहिजे. स्वयंपोषी म्हणतो आपण. परपोषीमध्ये मांसभक्षक येतील, शाकाहारी सुद्धा येतील, सर्वभक्षक सुद्धा येतील, परजीवी सुद्धा, सगळे दुसऱ्यांवर अवलंबून आहे. उत्तर 4 आलं पाहिजे या ठिकाणी. बघा, आणि तुम्हाला जे मी रेकॉर्डेड सेशन घेतोय ते सुद्धा बघायचे, तुमच्या वेळेनुसार बघायचे. आपल्यात आपण बघतोय बऱ्याचशा गृहिणी आहेत, बरेचसे जॉब करतायत वेगवेगळ्या ठिकाणी, या सगळ्यांना आपल्या आपल्या वेळेनुसार लेक्चर बघायचे. लाईव्ह सेशन बघायला बऱ्याच जणांना त्याच वेळेमध्ये लाईव्ह बघता येत नाही. 10 PM ला आपण मॅक्झिमम लाईव्ह घेणार आहे. ओके, तुम्ही लाईव्हही बघू शकतात, ते नंतरही बघू शकतात, पण त्याच्या व्यतिरिक्त मी एक दोन एक दोन लेक्चर दररोज अपलोड करणार आहे तुमचे TIT वेगळे, ते निश्चितपणे तुम्हाला फायदा देतील. त्या ॲपमध्ये तुमच्या कंटेंटमध्ये अपलोड होत राहतील. कीटाणूनाशक वनस्पती सहसा टिंबटिंबमध्ये रूपांतरित होतात. बघा, पाणी समृद्ध माती, साखरेची उणीव असलेली माती, कमी प्रमाणामध्ये आढळणाऱ्या घटकाने भरपूर असलेली माती, नायट्रोजन युक्त संयुगाची कमतरता असलेली माती, कीटाणूनाशक वनस्पती कशामध्ये रूपांतरित होतात? एक मुख्यत्वे 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा बरं का, ज्यामध्ये नायट्रोजन युक्त संयुगाची कमतरता आहे का, अशा मातीमध्ये या वनस्पती मुख्यत्वे रूपांतरित होतात, ज्याच्यामध्ये नायट्रोजन युक्त संयुग कमी आहेत. बघा काय कमी आहे. कोपरा आणि गुडघ्याच्या सांध्यामुळे हाडे कुठे हाडतात, हलतात असं म्हटलंय. बघा, कोपरा असेल, गुडघे असेल, सांधे, सांध्यांचं काम काय? सर्व दिशेला, चारी दिशेला, एका दिशेला, दोन दिशेला. आणि कुठलचे सांधे म्हटलंय? कोपऱ्यातले आणि गुडघ्यातले. कोपरा म्हणजे हा कोपरा असतो आणि गुडघा असतो. ते सांधे चौकडे हलतायत का? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता याला मी म्हटलो समजा इकडे येऊ द्यायचं, येईल का? नाही. हा एकाच दिशेला, इकडे मध्ये बाहेर, बस, खाली सुद्धा नाही जाऊ शकत. राईट लेफ्टही नाही जात तो जास्त. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी जर बघितलं तुम्ही एका दिशेला, फक्त एका दिशेला. काही जण फक्त सांधे म्हणतील, अरे सांधे चौकडी फिरतायत, अजिबात नाही. कुठलचे सांधे विचारले आहे ते तुम्हाला माहित असले पाहिजे. त्याला आपण बिजागरीचे सांधे असं म्हणतोय. ओके, प्रकाश संश्लेषण प्रक्रियेच्या वेळी हिरव्या वनस्पती ज्या आहेत त्यांनी दिलेला टिंबटिंब वायू असतो. आता प्रकाश संश्लेषणाची प्रोसेस होते, त्याच्या अभिक्रिया आपल्याला माहिती आहे, ते कोणता वायू देत आहेत? CO2, nitrogen, oxygen, त्यापैकी नाही. 12 नंबरचा प्रश्न आहे. बघा, प्रकाश संश्लेषण, हिरव्या वनस्पती, जास्तीत जास्त वनस्पतींची लागवड झाली पाहिजे. का झाली पाहिजे? कारण की त्या ऑक्सिजन देत आहेत. सरळ सोपा मुद्दा आहे. ओके, माहित असला पाहिजे. पुढे जातोय. जेव्हा हानी न पोहोचलेल्या रक्ताच्या वाहिनीमध्ये गट्टा झाला तर काय होतं? बघा, रक्ताच्या वाहिनी आहे, त्यांच्यामध्ये गाठी होत आहेत थोडक्यात. ओके, पण हानी न पोहोचलेल्या रक्ताच्या वाहिनीमध्ये म्हटलेलं आहे आपला मृत्यू होईपर्यंत रक्तस्राव होईल, त्वचेच्या पृष्ठभागावर खपली तयार होईल, प्लेटलेट्स कापलेल्या भागाच्या कडेला चिकटून एकमेकांना जोडल्या जाऊन कापलेला भाग बंद होईल, गठ्ठ्याच्या बाहेर असलेल्या ऊतकांसोबत रक्त वाहून जाऊ शकतं. काय होईल? प्रश्न भारी आहे, विचारलेला आहे. 13 नंबरचा हा प्रश्न आहे. काय म्हणतायत? हानी न पोहोचलेल्या रक्ताच्या वाहिनीबद्दल विचारलंय. हानी न पोहोचलेलं हे न आहे ना, हे जास्त महत्वाचं आहे. याच्यामुळे हे पहिलं नाहीयेत, खपली नाहीयेत, कडेला चिकटणं नाहीयेत, गठ्ठ्याच्या बाहेर असलेली जे ऊतकं आहेत का त्यांच्या सोबत रक्त वाहून जाऊ शकते, त्यांच्या सोबत बाहेरच्या ऊतकांसोबत रक्त वाहून जाऊ शकते. पुढे कोणत्या पाण्यामध्ये राहणाऱ्या प्राण्याला खवले नसतात म्हटलंय. पाण्यात राहणारा प्राणी आहे ज्याला खवले नाहीये, मासे, बेडूक, व्हेल वरीलपैकी एकही नाही. बघा 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. कशाला खवले नाहीये? बेडकाला खवले आहेत, माशाला आहेत, व्हेलला खवले नाही, व्हेलला खवले नाहीत, लक्षात घ्या. abhyas katta ॲप आहे, TIT नवीन बॅच, आपण फास्ट ट्रॅक बॅच चालू केली आहे. पहिले काही दिवस तुम्हाला ऑफर आहे, तुम्ही जाऊन abhyas katta ॲपवरून जॉईन करू शकतात. बरेच जण काल 2 दिवसापासून जॉईन झाले आहेत, आपली बॅच सुरू झाली आहे आणि निश्चितपणे तुम्ही या फास्ट ट्रॅक बॅचला जॉईन होऊ शकतात. बुद्धिमत्ता चाचणी आणि अभियोग्यता दोन्ही संपूर्ण कव्हर करणार आहे. बुद्धिमत्तेवर जास्त फोकस आपला आहे, गणितावर जास्त फोकस आहे, पण marathi, English इतर विषय जेवढे एकही आपल्याला सोडायचा नाही, कारण प्रत्येक विषय तेवढाच महत्वाचा असतो. ओके, abhyas katta ॲपवर जाऊन तुम्ही बॅच जॉईन करू शकतात. पुढे बीटी कापूस हा काय आहे बघा, एक संकरित वनस्पती, एक परिवर्तित वनस्पती, एक नैसर्गिक वनस्पती, औषधी वनस्पती. आता बीटी माहिती आहे ना, बीटी 1 इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बीटी कापूस काय? बीटीचा फुल फॉर्म मध्ये मला सांगा. संकरित नाही, नैसर्गिक नाही, औषधी तर नाहीची, परिवर्तित वनस्पती आहे. आणि हा बीटीचा फुल फॉर्म बीटी वांगे सुद्धा असतं किंवा इतरही बऱ्याच पिकांमध्ये आपण ते तंत्रज्ञान वापरतो. सूचना दिलेल्या पर्यायातून वेगळे ते बाहेर काढा. बघा, हृदय, डोळे, कान, गाल. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय वेगळं काय? कान बाहेरून दिसतायत, गाल दिसतायत, डोळे दिसतायत, हे सगळे बाह्य आहे, बाह्य अवयव आहे. हृदय हा आपल्या आतमध्ये काम करणारा अवयव आहे, त्यामुळे वेगळा तो आहे. जंगलतोडीचा सर्वात धोकादायक परिणाम काय? जंगल कमी होतंय, इतर वनस्पतीचं नुकसान होतंय, वन्य प्राण्यांच्या वस्तीचा नाश होतोय, जमिनीची अपक्षय होते, जंगलतोड.
सर्वात धोकादायक परिणाम. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सगळ्यात मोठा परिणाम काय होता? हे तर कमी होणं यात काही विषय नाही, वनस्पतीचं नुकसान आहेच, जमिनीचा अपक्षय होणार, सगळ्यात महत्वाचं वन्य प्राण्यांच्या वस्तीचा नाश होणे हे फार घातक आहे. मग त्यांच्या मानवी वस्त्यांवर हल्ले वगैरे त्या गोष्टी आपण पुढे बघतो. खालीलपैकी कोणत्या जीवनमंडळ राखीवमध्ये समुद्री गायी आढळतात? समुद्री गायी बघा कोणत्या जीवनमंडळ राखीवमध्ये ते आढळत आहेत? नॉकरेक, मन्नारचे आखात, मानस, सुंदरबन. बघा समुद्री गायी कुठे, कोणत्या भागात आहे? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. समुद्री गायींबद्दल मी बोलतोय. कुठे? मन्नारच्या आखातामध्ये समुद्री गायी. बघा मन्नारच्या आखात. फुफ्फुसांच्या पातळ भिंतीवरील रक्तवाहिनीमधून रक्त जाताना काय होतंय? फुफ्फुसाच्या पातळ भिंती आहे, तिथून रक्त जात आहे, त्या रक्तवाहिन्यांमधून प्लेटलेट्स प्लाझ्मासाठी बदलले जात आहेत, कार्बन डायऑक्साईडला ऑक्सिजनने बदलले जाते, रक्त फुफ्फुसामध्ये भरते, खोकला येतोय, काही नाही, फुफ्फुस रक्ताला जागा देते, रक्त आपल्या रस्त्याने हृदयामध्ये परत जाते. बघा फुफ्फुसाच्या पातळ भिंतीवरील रक्तवाहिन्यांमधून रक्त जेव्हा जातंय तेव्हा काय होतं? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ते जे पातळ भिंती आहे ना, ते रक्तवाहिन्यांमधून रक्त जातंय ना, ते काय करतंय? प्लाझ्मासाठी नाही बदलत आहे, फुफ्फुसात रक्त भरत नाहीये, खोकल्याचा विषय नाहीये, तिथे कार्बन डायऑक्साईडला ऑक्सिजनने बदलले जाते, म्हणजे ऑक्सिजन त्या ठिकाणी मिक्स होतोय, त्या रक्तामध्ये ऑक्सिजन मिक्स होतोय. आणि मग ते हिमोग्लोबिनचं कार्य इथे, किती जास्त ऑक्सिजन मिक्स होणार ते हिमोग्लोबिनच्या प्रमाणावर तुमचं डिपेंड असतं. म्हणून आपण म्हणतो ना हिमोग्लोबिन कमी झालं तर त्यामुळे मग अशक्तपणा वगैरे बऱ्याच गोष्टी. ते खालीलपैकी कोणता उत्सर्जन संस्थेचा भाग नाही? बघा उत्सर्जन संस्थेचा कोणता भाग नाही? डोळे, मूत्रपिंड, फुफ्फुसे, त्वचा. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता उत्सर्जन संस्थेमध्ये काय येतंय? मूत्रपिंड येतंय सगळ्यात महत्वाचं, फुफ्फुसं येत आहेत, त्वचा येते, त्वचा घामाद्वारे, मूत्रपिंड लघवीद्वारे आणि फुफ्फुसं सुद्धा उत्सर्जन करतात, हे माहित असलं. डोळे नाही करत, तुम्ही म्हणाल डोळ्यातून सुद्धा पाणी वगैरे बाहेर येतं ना मग रडल्यावर, त्याला उत्सर्जन नाही म्हणत. पुढे प्रकाश संश्लेषण दरम्यान कोणती ऊर्जा परिवर्तित होते? बघा प्रकाश संश्लेषण आहे, रासायनिक ऊर्जा किरणित ऊर्जेमध्ये, रासायनिक ऊर्जा यांत्रिक ऊर्जेमध्ये, सॉरी रासायनिक ऊर्जा विकिरणित ऊर्जेमध्ये, रासायनिक यांत्रिक सौर ऊर्जा रासायनिक आणि यांत्रिक ऊर्जा सौरमध्ये. बघा प्रकाश संश्लेषण घडते. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय होतंय?
सौर ऊर्जा आहे त्याचं रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर होते. बघा, सौर ऊर्जेचं रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर होतंय. आपण पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, बटाटे कशाचा प्रकार आहे? काय बटाटे? भाजी आहे, फळं आहे, सुधारित पानं आहे, शेंगांची मुळे आहे, बटाटे. आपण बघतो बटाटे. 23 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बटाटे ही एक भाजी आहे. बटाटे ही एक भाजी आहे, पानं नाहीये, फळं नाहीये, मुळंही नाहीये. डोक्यामध्ये हलणारं एकच हाड आहे आपल्या डोक्यामध्ये. कोणतं हाड आहे जे हलतंय? बघितलंय कधी हलवून? <laughs> कवटी, कपाळाचा हाड, जबडा, गळ्याचा हाड जे हलतंय. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुठे? डोक्यामध्ये. ते म्हणजे जबड्याचं हाड. हे जे हाड आहे ना आपलं, ते डोक्याचाच भाग आहे, ते या ठिकाणी जबडा जो आहे, जे हलणारं हाड आहे. कपाळाचं नाही हलत, कवटी तर हलतच नाहीये. वनस्पतीचा वैज्ञानिक अभ्यास त्याला आम्ही काय म्हणतोय? वनस्पतीच्या वैज्ञानिक अभ्यासाला आम्ही काय म्हणतोय? वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, मानसशास्त्र, वरील पैकी नाही. आता नावातच वनस्पतीचा अभ्यास काय म्हणणार? नावातच चुकण्याचा विषय नाही, वनस्पतीशास्त्र आहे. रात्री सक्रिय असणारे प्राणी, घुबड, उंदीर, झुरळे, वरीलपैकी सर्वच. रात्रीस खेळ चाले असं आपण म्हणतो ना, रात्री सक्रिय असणारे प्राणी. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, घुबड रात्री सक्रिय आहे, उंदीर, झुरळे, वरीलपैकी सर्वच. पृथ्वीवर कोणता पक्षी सर्वात जास्त जगतोय? बघा बरं, इमू, शहामृग, अल्बाट्रॉस, सायबेरियन क्रेन. पृथ्वीवर सर्वात जास्त जगणारा पक्षी. 27 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. सर्वाधिक आयुर्मान कोणाचा आहे? शहामृगाचा आहे. वन्यजीवन आठवडा कधीपासून कधीपर्यंत साजरा केला जातो? वन्यजीव म्हणू आपण. 2 ते 8 ऑक्टोबर, 1 ते 7 जून, 16 ते 22 एप्रिल, 14 ते 20 जानेवारी. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. चला, वन्यजीव आठवडा 2 ते 8 ऑक्टोबर या दरम्यान हा आठवडा साजरा केला जातो. पुढे, हे मज्जासंस्था संबंधीचे जन्मजात संलक्षण आहे. बघा, मज्जा संस्थे संबंधीचे जन्मजात संलक्षण कोणता आहे? Down syndrome, fragile X syndrome, cerebral palsy, CVA, cerebrovascular अपघात म्हणतो आपण त्याला. मज्जा संस्थेसंबंधीचं जन्मजात संलक्षण म्हणजे तो रोग, एक आजार म्हणूया आपण त्याला. संलक्षण हा एक शब्द त्याला वापरला जातो. 29 नंबरचा प्रश्न आहे. सेरेब्रल पाल्सी, काय सेरेब्रल पाल्सी हे हा तो आजार आहे असं म्हणूया. टिंबटिंब आणि वाळवी कॉलनीमध्ये राहण्यास प्राधान्य देतात. कॉलनीमध्ये कोण राहत आहे? वाळवी राहते, पण वाळवी सोबत कोण राहत आहे आणखी? डुक्कर, उंदरे, ससे, मुंग्या. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. उंदर, तुम्हाला उंदर सगळीकडेचे, डुकर सगळीकडेचे, ससे नाहीये, मुंग्या राहतात. मुंग्या आणि वाळवी कॉलनीमध्ये राहण्यात, म्हणजे कॉलनीमध्ये म्हणजे समूहाने राहण्यामध्ये, समूहाने राहण्यामध्ये हे आपण पुढे बघतो. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्या. मॅक्झिमम सेशन तुमचे या ठिकाणी रेकॉर्डेड होईल. दररोजचं किमान एक सेशन मी लाईव्ह घेईल आणि निश्चितपणे तुमचा चांगला स्कोर येईल. टॉपिक वाईज टेस्ट पेपर तुम्हाला अवेलेबल आहे, मॅथ रिजनिंगचे आहे, marathi चे आहे, त्याच्यानंतर English चे सुद्धा आहेत. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.